नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसूर डाळ व तांदूळ खिचडी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक वाटी तांदूळ व मसूर डाळ घेतलेली आहे. ते आता एका कुकरमध्ये घालून घेऊ. आता यामध्ये पाणी घालून हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे व यातील पाणी काढून घ्यायचं आहे. आता गॅसवर कुकर ठेवू. त्यामध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे व आपल्याला हा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजल्यामुळे आपला भात सुटसुटीत व मोकळा होतो व आपली खिचडी खायलाही खूप टेस्टी होते. ज्या वाटीने तांदूळ आणि डाळ घेतलेला आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता मिक्स करून झाल्यावर कुकरला टोपण लावून मध्यम गॅसवर एक 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. माझा कुकर फास्ट असल्यामुळे मी 4 शिट्ट्या केलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या कुकरच्या शिट्ट्या स्लो असतील तर 2 ते 3 करू शकता. कुकर थंड झाल्यावर टोपण काढायचं आहे. आपला मसूर डाळीचा खिचडी भात तयार आहे. खिचडी तयार आहे.